नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे Spardha Pariksha Margadarshak या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ असणार आहे खूपच महत्त्वाचा, कारण की या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती मिळणार आहे नगर परिषदची भरती जी झाली कर निर्धारक आणि प्रशासकीय सेवांसाठी त्यांची दुसरी रिस्पॉन्स शीट आली. आता मित्रांनो, नॉर्मलायझेशनच्या मार्क्ससंबंधी हा व्हिडिओ खूपच महत्त्वाचा आहे. नॉर्मलायझेशनचे मार्क्स तुम्ही कसे बघू शकता हे या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळून जाईल. त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओलासुद्धा एक लाईक करा. तर तुम्ही तुमचे नॉर्मलायझेशनचा स्कोअर जो आहे तो कसा बघू शकता आणि जे तुमचे रॉ मार्क आहेत त्यामध्ये किती मार्काचे बोनस जे आहे ते तुम्हाला नॉर्मलायझेशनने मिळू शकते ते तुम्ही या व्हिडिओमध्ये एक्झॅक्टली बघू शकता. तर मित्रांनो, याच प्रकारे तुमचे normalisation होत असते आणि जवळपास तेवढेच मार्क तुम्हाला तुमच्या नॉर्मलायझेशनमध्ये वाढणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा, तुम्हाला सर्व प्रोसेस जी आहे ती कळून जाईल की तुम्ही तुमचे नॉर्मलायझेशनचा स्कोअर कसा चेक करू शकता. तर बघा मित्रांनो, आपल्या टेलिग्राम चॅनलवर जे आहे ती मी याची लिंक दिलेली आहे. हे टेलिग्राम चॅनल तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन जॉईन करू शकता. तर तुम्ही काय करा, हे जे लिंक आहे या लिंकवर क्लिक करून घ्या. तुमचा रजिस्ट्रेशन नंबर किंवा लॉग इन ID आणि पासवर्ड टाकून तुम्ही जे आहे ते पुढची प्रोसिजर करू शकता. तर या ठिकाणी आपण रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड टाकून घेऊया. तर मित्रांनो, रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड टाकल्यानंतर तुम्हाला तुमच्यासमोर तुमचे लॉग इनचे जे तुमचं जे कॅन्डिडेटचे पेज आहे माहितीचे ते येऊन जाईल. त्यानंतर तुम्ही इथे तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला या प्रकारचे पेज दिसून आल्यानंतर तुम्ही कॅन्डिडेट रिस्पॉन्समध्ये गेल्यानंतर तुम्हाला तुमची रिस्पॉन्स शीट जी आहे ती या ठिकाणी येऊन जाईल. ते तुम्ही बघू शकता तुमचे किती प्रश्न बरोबर आहे आणि किती चूक आहे. या ठिकाणी तुम्ही वरील जे लिंक आहे ते कॉपी करून घ्या. तर आता आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्ही बघू शकता रँक चेक करण्याची जी साईट आहे ती दिलेली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून घ्या. त्यानंतर असे पेज तुमच्यासमोर येईल. यामध्ये सर्व तुम्हाला माहिती जी टाकायची आहे, जे तुम्ही लिंक कॉपी केले होते तुमच्या आन्सर शीटचे ते इथे तुम्हाला URLमध्ये टाकायचे आहे. त्यानंतर इथे कॅटेगरी टाकायची आहे, त्यानंतर इथे रिझर्वेशन टाकायचे आहे, नंतर पासवर्ड तुम्ही रँडमली कोणताही टाकू शकता. तर चला मित्रांनो, सर्व माहिती इथे भरून घेऊया.
ऑप्शन आहे मित्रांनो, त्या ठिकाणी लिंक पेस्ट करा.
तर इथे मित्रांनो तुमची जी कॉपी केलेली साईट होती ते मी URLमध्ये टाकली.
कॅटेगरी तुम्ही जे सिलेक्ट केलेली ते सिलेक्ट करा. त्यानंतर हॉरिझॉन्टल रिझर्वेशन मेल फिमेल जे असेल ते टाका मित्रांनो.
त्यानंतर कॅटेगरीमध्ये कॅटेगरी सिलेक्ट केली. त्यानंतर हॉरिझॉन्टल रिझर्वेशनमध्ये मेल फिमेल सिलेक्ट केले.
त्यानंतर रँडम पासवर्ड टाकून सबमिटवर क्लिक करा.
त्यानंतर पासवर्ड रँडमली टाकून सबमिट केले.
सबमिट केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला तुमचे मार्क दिसतील, निगेटिव्ह मार्क दिसतील आणि टोटल मार्क तुम्हाला किती आहेत ते दिसतील.
तर सबमिट केल्यानंतर अशा प्रकारचे तुम्हाला मार्क्स जे आहे ते दिसून येतील. त्यानंतर तुम्हाला कोणकोणत्या सब्जेक्टमध्ये किती मार्क मिळाले आहे ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी बघू शकता.
खाली सब्जेक्ट वाईज सुद्धा तुम्ही मार्क चेक करू शकता. हे आपण चेक केलेले आहे मित्रांनो ऑलरेडी.
तर मित्रांनो, संपूर्ण इथे तुम्ही किती चुकले, किती बरोबर आले हे मार्क्स बघू शकता.
कोणी चेक केलं नसेल तर या ठिकाणी तुम्हाला ते मित्रांनो दिसेल. तुमचे मार्क कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. आता आपण यानंतर बघणार आहोत की रँक कशी चेक करायची.
तर मित्रांनो, तुम्ही तुमचे मार्क्स किती पडले ते कॉमेंटमध्ये आपल्या सांगा.
त्यासाठी मित्रांनो मार्क्स आहे त्या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, चेक your rank या ऑप्शन त्या ठिकाणी दिलेलं आहे.
तर आता मित्रांनो, तुम्हाला चेक करायचे आहे तुमची रँक. इथे चेक your रँकवर क्लिक करा.
त्यावर क्लिक केल्यानंतर खाली स्क्रोल करा.
त्यानंतर इथे तुम्हाला बिफोर normalisation, आफ्टर normalisationचे मार्क जे आहे ते दिसून येईल.
या ठिकाणी बघा मित्रांनो, रँक दिलेली आहे बिफोर normalisation, म्हणजे normalisationच्या आधी तुमची रँक किती आहे या ठिकाणी बघा मित्रांनो, बिफोर normalisation.
तर यामध्ये किती मुलांमध्ये तुमची रँक किती आहे हे तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळू शकते. तर आता बघूया तुमचा जो स्कोअर आहे तो normalisationमध्ये किती वाढलेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही तुमचे normalisationचे आधीचे आणि नंतरचे मार्क बघितल्यानंतर इथे तुम्हाला बघू शकता, इथे 132वरून 150 मार्क झालेले आहे. तर तुमचे मार्क किती वाढत आहे हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद.